जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील जवाहर नगरमधील स्वामी कारखाना परिसरात नळांना दुर्गंधीयुक्त दूषित पाणी येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न चांगलाच ऐरणीवर आला. याकडे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला. इचलकरंजी शहरातील मालमत्ता धारकांना नियमित स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा करणं, गटारींची स्वच्छता व कचरा उठाव करणं, औषध फवारणी करणं अशा मूलभूत सुविधा पुरवणं हे महापालिकेचे मूलभूत कर्तव्य आहे. पण या कर्तव्याचा महापालिका प्रशासनाला विसर पडला आहे की काय, असं म्हणण्याजोगी प्र- गंभीर परिस्थिती शहरातील मूलभूत नागरी समस्यांमुळे निर्माण झाली आहे. त्यातच चार पाच दिवसातून अनियमित पाणी पुरवठा होतोय. याचाच भयानक प्रत्यय सध्या शहरातील जवाहर नगरमधील स्वामी कारखाना परिसरात नळाला येत असलेल्या दुर्गंधीयुक्त दूषित पाण्यामुळे नागरिकांना येतोय. हा प्रकार गेल्या दोन महिन्यांपासून सर्रास सुरू असून याबाबत या परिसरातील नागरिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली आहे. तरी देखील या तक्रारीची दखल घेऊन नळाला काळपट दुर्गंधीयुक्त पाणी नेमकं कशामुळे येत आहे किंवा गळती शोधून ती तात्काळ काढण्याची तत्परता महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून दाखवली जात नसल्याचं देखील आता लपून राहिलेलं नाही. यातून महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा ढिसाळ कारभार आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला. हा प्रश्न तातडीने मार्गी न लागल्यास दूषित पाण्यामुळे कावीळ, जुलाब, उलटी यासारख्या आरोग्याची समस्या निर्माण होऊन ती नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन महापालिका प्रशासनाच्या पाणीपुरवठा विभागाने तात्काळ या परिसरातील नळाची गळती काढून दुर्गंधीयुक्त दूषित पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी नागरिकांनी केली. वेळाप्रसंगी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी सुधीर उत्तुरे, इचलकरंजी.
इचलकरंजी महानगरपालिका या परिसरामध्ये जवाहरनगर स्वामी स्वामी कारखाना परिसरामध्ये गेली दोन महिने झालं नदीचं गड गटरीयुक्त पाणी नागरिकांना येत आहे. प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नाही. नगरपालिकेचा आणि या ते आपल्या भागातील राजकीय नेत्यांचा अजेंडा होता की इचलकरंजी भागातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी एक दिवस आड मिळणार. एक दिवस आड पाणी मिळायचं तर राहू देच, पण तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त नव्वद दिवस पाणी नागरिकांना मिळत आहे. असं असताना नव्वद दिवस पाणीसुद्धा आपल्याला स्वच्छ आणि मुबलक प्रमाणात चांगलं मिळत नाही पाणी.
कारण नदी वशाला आणि कोरड कशाला अशी परिस्थिती आज इचलकरंजीतील नागरिकांची झालेली आहे. इचलकरंजीमध्ये आपल्याला पाण्याच्या योजनावर राजकारण करून पाणी मी देणार, पाणी मी देणार अशा प्रत्येक प्रत्येक राजकीय नेत्यांनी भूमिका मांडलेली आहे. पाण्याची निवडणूक पाण्यावर निवडणूक फिरवून निवडणूक जिंकली जाते, परंतु ह्या निवडणुकीच्या राजकीय लोकांच्या ह्याच्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. या पाण्याच्या नैसर्गिक संपत्तीवर सुरुवातीला लोकांचा पिण्याचा पाण्याचा अधिकार आहे, त्याच्यानंतर शेती आणि त्या दोन्हीमधून जर राहिलं तर औद्योगिकसाठी. असं असताना सुद्धा जर आपल्याला नदीचं पाणी मुबलक प्रमाणात येत नसेल, कुठली योजना आपल्याला मंजूर होत नसेल, तर हे आपलं राजकीय दूरदृष्टी दूरदृष्टीचा अभाव आहे. कारण येणारी भावी पिढी आपल्याला कधीही माफ करणार नाही. याच्यात एक उत्तम उदाहरण म्हटलं तर जवाहरनगर स्वामी कारखाना परिसरामध्ये लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न महापालिका प्रशासन करत आहे. दोन महिने झाले वेळोवेळी प्र प्रशासनाकडे तक्रार करून कोणतीही दखल घेतली जात नाही. मग सामान्य माणसाचं जगा जगायचं कसं? दोन हजार बारा साली ज्यावेळी कावीळ आली, त्या कावीळीमध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. तशीच काय परिस्थिती आज जवाहरनगर स्वामी कारखाना परिसरामध्ये भागातील झालेली आहे. जर समजा यात गढूळ पाण्यामुळे गढूळ पाणी पिऊन एखादा नागरिक दगावला तर ही जबाब जबाबदारी कोण घेणार? राजकीय नेते घेणार की नगरपालिका प्रशासन घेणार? समजा यातून नागरिकांचा प्रश्न जर सुटला नाही तर त्या भागातील नागरिकांना घेऊन आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.